नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. शेतकऱ्यासाठी खास करून हे पूर्वसूचना म्हणून, पूर्वकल्पना म्हणून अंदाज देत आहे. राज्यामध्ये तीन जानेवारी दोन हजार चोवीसपासून म्हणजे नवीन वर्ष सुरू व्हायला आहे, त्या नवीन वर्षाला पावसाची शक्यता आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तीन जानेवारी ते जवळपास सहा सात जानेवारीपर्यंत राज्यामध्ये पावसाळी वातावरण राहणार आहे म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणून हा अंदाज खास करून एक पूर्वकल्पना म्हणून देत आहे. मग तो पाऊस विदर्भ आणि खरं तर बघितलं तर विदर्भ आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्याचं आता तुरीचं पीक काढणीस आलेलं आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचा कांदा देखील काढणी चालू आहे. त्याच्यामुळे हे खास करून हे अंदाज त्यांनी लक्षात घ्यावा. आणि जवळपास एक जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजे नवीन वर्ष सुरू होणार आहे आणि यावर्षी नवीन वर्षाच्या सुरुवातीला पहिल्या वीकमध्ये, पहिल्या आठवड्यामध्ये पावसाची शक्यता आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. परत एक सूचना, त्याच्यानंतर राज्यामध्ये तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यामधून खास करून अंदाज हा विदर्भ आणि मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यासाठी देत आहे. तरी उत्तर महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी.